मित्रांनो, कधी विचार केला आहे की या आठवणी काय असतात? मला वाटते आठवणी या आपल्या शब्दातल्या आणि आपल्यापुरत्या गोष्टीच असतात. हां, आपण लेखक नसू, साहित्यिक नसू किंवा साहित्याचं अंगही नसेल आपल्याला, तेवढी शब्दांची शब्दांची संपत्ती किंवा तेवढे शब्दांचे अलंकार आपल्याकडे नसतील, पण त्या आठवणींचे दागिने आपल्या मनाच्या कुपीत, तिजोरीत साठवलेले असतात. या आठवणी इतरांना काहीतरी शिकवत असतात, नाहीच तर घटकाभराचं मनोरंजन तरी करत असतात. एवढंच ठीक आहे. गोष्टींनी आपल्याला किमान एवढा विरंगुळा, एवढा आनंद दिला तरी पुरेसा आहे. प्रत्येक माणूस असा आनंद घेत असतो. पण गोष्टी म्हटलं की आपल्याला वाटत असतं कुठल्या तरी वेगळे मूल्य असलेल्या, काहीतरी महान काहीतरी संदेश देणाऱ्याच त्या असाव्यात, असतात असं नाही. त्यातून टेक अवे हा नक्कीच असतो, पण दरवेळी तो त्या गोष्टीच्या व्याख्येत बसेल असं नाही. मला तरी निदान असं वाटतं. प्रत्येक माणूस हा गोष्टी सांगतो, गोष्टी सांगत सांगतच मोठ्या मोठाही होतो आणि खरं सांगायचं तर तिची सुरुवातही गोष्टी ऐकण्यापासूनच होते. लहानपणापासून तो कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टी ऐकत असतो. दररोजच्या जीवनातही यानं त्या कारणानं किंवा प्रसंगानं त्याला काही ना काही ऐकावं लागतं. ती सांगण्याची पद्धत वेगळी असू शकते, पण ती तेवढ्यापुरती का होईना, घटकाभराची का होईना गोष्टच असते. गोष्टीशिवाय तुम्ही, मी कोणीही राहू शकत नाही. आपण ज्याला आजच्या भाषेमध्ये अनेक वेळेला चॅटिंग वगैरे म्हणायला लागतो, हे गप्पा, गप्पांचं स्वरूपसुद्धा हे सुद्धा गोष्टीचंच एक रूप आहे. गोष्टींशिवाय तुम्ही आम्ही जगूच शकत नाहीत. आपल्याला काहीतरी सांगायचं असतं, आपल्याला काहीतरी बोलायचं असतं. हां, त्याला गोष्टींचं आदर्श असं रूप कदाचित नसेलही, नसे ना का, पण आपला विरंगुळा, घटकाभराचा आनंद त्यातून नक्कीच मिळतो, हे तुम्हालाही मान्य असेल. म्हणूनच आपल्या आठवणी आपल्या मुलांना, मित्रांना, कुटुंबातल्या लोकांना जरूर सांगितल्या पाहिजेत. आपले अनुभव शेअर केले पाहिजेत. गोष्टींसोबत राहिलं पाहिजे, हो की नाही? बाय. मित्रांनो, कधी विचार केला आहे की या आठवणी काय असतात?